नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय, झालं का संध्याकाळचं चहा पाणी आणि कशी गेली दिवाळी? मस्त आणि मजेत. तर म्हटलं चला, बरेच दिवस झाले, आता जवळजवळ आठ दिवस झाले काही व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता टाकते व्हिडिओ. आणि वेळ नाही भेटला मला कामामुळं, त्याच्यामुळं राहून गेलं. आणि अशी सांगते रोज रोज व्हिडिओ टाकेन टाकेन टाकेन, पण कामाचं टेन्शन जास्त असलं ना नाही वेळ भेटत. आज सकाळी पण म्हटलं होतं आता एक व्हिडिओ काढते बरं का, पण कामात वेळच नाही भेटला, तर म्हटलं राहून गेलं. मग आता पण घरी आले, थोडा आराम केला, आता चहा वगैरे झाला, स्वयंपाक केला, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकते. तर आपण कंटाळ केला ना तसंच राहून जातं. आता रोज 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 तेच तेच चाललेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता टाकतेच एक व्हिडिओ. आता स्वयंपाक झालेला आहे माझा, काळ्या मसाल्यात बटाट्याचं कालवण केलेलं आहे, मी गावाला करते तसं. आणि मस्तपैकी कारली फ्राय केली आहे थोडंसं तेला मिठात, आणि बाजरीच्या भाकरी भात बनवला आहे. तर काय चाललंय मग सगळ्यांचं, कशी गेली दिवाळी तुमची? आणि मी तर काय दिवाळी करतच नाही बरं का, कोणताच सण साजरा करत नाही मी, आपल्याला सगळे दिवस सारखे असं आहे, त्याच्यामुळं काय काय नाही वाटत, जाऊ द्या, ऐका नाही. माणसाच्या जीवनात खुशी आनंद पाहिजे तेव्हा सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा सण साजरे करावे वाटते, आनंद असला जीवनात तर असं असतं. पण मी पहिल्यापासूनच कोणतेच सण साजरे करत नाही, त्याच्यामुळे मग काही वाटत नाही मला, असं आहे. आपलं फक्त काम करायचं, आला दिवस काम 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 काम, कामातच आपले दिवस गेले सगळे, असं आहे. काय करायचं, माणसाच्या जीवनात सुख शांती आनंद असला ना तर मग सगळ्या गोष्टी आपल्याला करावं वाटतात, पण नाही सण साजरे करत मी, असं आहे. काय करायचं. तर चला, तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि व्हिडिओ बघत जा, मी टाकत जाईल आता रोज व्हिडिओ वेळ काढून. तुम्ही म्हणता ना असेच म्हणता प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकत जाईन व्हिडिओ टाकत जाईन, पण खरंच आता रोज दोन तरी मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणारच आहे. तर नक्की बघत जा, नक्की सपोर्ट करा. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा बरं का. व्हिडिओ आवडला नाही आवडला तरी लाईक करायला काही हरकत नाही, लाईक करत जा. तर चला तुम्हाला दाखवते आता काळ्या मसाल्यात केलं आहे बरं का. तुम्हाला तुम्ही करता का नाही करता काळ्या मसाल्यात बटाट्याचं कालवण ते नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. पण आता मी तर केलं आहे, आमच्या गावाकडे करतात जसं आपण वांग्याचं कालवण करतो ना काळ्या मसाल्यात वांगे भरून, तसं बटाटे काळ्या मसाल्यात केलं तर नक्की बघा तुम्ही, दाखवते तुम्हाला. बटाट्याचं कालवण केलं आहे मी मस्तपैकी, असं आहे बघा.
बाजरीच्या भाकरी केल्या त्या बघा डब्यामध्ये, आणि भात केला. इकडं दूध गरम झालेलं आहे. इकडं कारले फ्राय केलेले आणि इकडं चणे भिजायला टाकलेले आहेत काळे गरम पाण्यामध्ये. पोट राहू द्या तुमचा आणि बघत जा व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला आता जे मोनिटाईज क म्हणजे झालं नाही अजून का, ते काहीतरी बघावं लागेल आता त्याचं काय आहे काय नाही ते मला कळत नाही आहे, त्याच्यामुळं टेन्शन येतं मला, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकू नाही वाटत. आणि माझे तर दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, पण आता ते समजत नाही ना, त्याच्यामुळं मग ते कोणाकडून तरी करून घ्यावं लागेल, काय करते ते मला समजत नाही. तर चला मग. आणि हा तुम्हाला सांगते एक, आपला हा फोन मोबाईल खराब झाला आहे, त्याच्यामुळं दुसरा घ्यायचा एक नवीन, आणि आपल्याला दुसरं एक चॅनल ओपन करायचं आहे. तर नक्की सांगेलच तुम्हाला मी त्या चॅनलचं बी आपलं काय नाव आहे, पण पहिला मोबाईल घ्यायचा आहे अगोदर, नंतर सांगणार मग. तर चला ठेवते, बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते आता.